बेळगावच्या अनगोळ परिसरात बुधवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. दुकानात काम करत असलेल्या तरुणाला जबरदस्तीने नेऊन धारदार शस्त्रांनी हल्ला करून आरोपी पळून गेले. हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचे नाव Shivaraj More (वय 25) असं आहे. 10 पेक्षा अधिक तरुणांनी मिळून शिवराजवर हल्ला केला. त्याच्या डोक्याला, हाताला, पायाला आणि पाठीला गंभीर जखमा झाल्या असून त्याला तात्काळ बेळगावमधील बिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. रामनवमीच्या दिवशी शिवराजसोबत काही व्यक्तींचा वाद झाला होता. त्या दिवसाचा राग मनात ठेवून आरोपींनी त्याला दुकानातून बाहेर बोलावून घेतले आणि जबरदस्तीने स्कूटीवर बसवून एका ठिकाणी नेऊन हल्ला केला. स्कूटीवर जबरदस्तीने नेण्याचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. रुग्णालयाबाहेर शिवराजचे मित्र व कुटुंबीय मोठ्या संख्येने जमा झाले आहेत. ही घटना बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
दुकानात येऊन घेऊन गेलेत बोलायचं आहे म्हणून, आणि त्या अनगोळच्या ग्राउंडमध्ये मारलेत. ते अनगोळचे कार्यकर्ते होते आणि त्याच्यात एक पिल्ल्या म्हणून आहे, तो आलेला आणि तो घेऊन गेला आणि मारला मला. ते परवा दिवशी रामनवमीमध्ये काय तरी भांडणं झालेली आणि मी मुसलमानचा पोरगा म्हणून मला मारायला पाठवलेले, म्हणून मी तिथनं पळून वाचून आलो. मग आता ते त्यांनी व्हिडिओमध्ये बघून मला मारले. 10-12 जण होते. ओळखत नाही करा, चेहरा बघितला तो ओळखतो. अनगोळमध्ये कोनाळा गल्ली, शिवाजी रोड, स्पेअरपार्टचं दुकान आहे, तिथं घेऊन जाऊन मारलेत आणि माझं मोबाईल आणि चेन काढून घेतलं. दिले नाही. हा, ते पिल्ल्या म्हणून आहे, ते त्यांना मारलाय. शिवराज तानाजी मोरे.
कायच नाही, माझं मुलगा कशातच जात नाही, उगाच त्याला कारण नसतानाच घेऊन गेलेत. ते लहान लहान पोरांना पकडलेले म्हणून तो मध्ये गेलाय म्हणे, नाही तर तसं जातच नाही तो, कधी घरातनं बाहेर पडत नाही आणि तसल्या मुलग्याला पकडले त्यांनी.
ನೆಟ್ಟಿಗಿರ್ಲಿ ಅವ್ರು ಯಾಕೆ
लोफड पोरांना हे करत नाही त्यांनी, चांगल्या पोरांना पकडले तर मग कसं यांचं? ते गुंडगिरी पोरांना सोडतात आणि चांगल्या चांगल्या पोरांना पकडतात.
कशाला मारले ते?
कायच कारण नाही. ते रामनवमी दिवशी ते झेंडा ते हे करत होते, ते दुसऱ्या पोरग्याचं लपडं म्हणे आणि ते ह्यो लहान पोरांना पकडत होता म्हणून गेला म्हणे, तर ह्याला पकडले त्यांनी कारणच नसताना उगाचच. आणि कामा तेवढे ताकद असली तर त्यांनी गल्लीत येऊन हे करायचं, विचारायचं की
कुठं मारले ते?
गल्लीत येऊन विचारले नाही काय नाही त्यांनी. तिथं कामावरती गेलेल्या पोरांना पकडून गेलेत म्हणताना, आणि तो नावं सांगेल तेव्हा हाणून घरात दुकानात सोडतो म्हटलं म्हणे आणि सोडले नाही त्यांनी, मारलेत म्हणताना. चांगल्या पोराला असं मारले.
काय करतो तुमचं पोरगा? कुठलं काम, कुठं काम करतोय?
ते ह्याचं काम करतोय तो, आईचं का दुकानात जातोय.
तुमचं नाव सांगा.
Shivaraj More.
तुमचं नाव?
माझं कमल.
Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.